आता सर्वसामान्य व्यक्तीचा प्रॉब्लेम काय होतो की तो विचार करतो की माझे जे काही पैसे मी कमवतोय, ओके, ते पैसे कुठेतरी मी कामाला लावायला पाहिजे किंवा काहीतरी मला असा एक सोर्स मिळाला पाहिजे जेणेकरून माझे इन्कम वाढायला पाहिजे, माझी इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, असं कुठं ना कुठेतरी तो प्रयत्न करत असतो, शोधत असतो. पण प्रॉब्लेम काय आहे, सर्वसामान्य व्यक्ती हे शोधण्यापेक्षा शिकायला पाहिजे हे त्याला कळत नाही. आता तुम्हाला सांगतो, इकॉनॉमिक टाइम्समध्ये एक बातमी आली आणि त्याच्यात सांगितलं गेलंय की भारतामध्ये जेवढे कमवणारे लोक आहेत त्याच्यातले 70% लोक हे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आता म्युच्युअल फंडमध्ये का बरं 70% लोक इन्व्हेस्ट करत असतील, त्याच्या मागचं कारण काय माहितीये? जाहिरात. तुम्ही जिथं कुठं जाल तिथं म्युच्युअल फंडची जाहिरात चालू असते. मग सोशल मीडिया असेल, होर्डिंग असतील, मॅगझिन, टीव्ही किंवा न्यूजपेपर असेल, सगळीकडे मोठे मोठे हे क्रिकेटर्स येतात आणि म्हणतात म्युच्युअल फंड सही है, म्युच्युअल फंड सही है, आणि आपल्याला वाटतं सही आहे. आणि जो तो उठतो त्याचे 500, 1000, 2000 जेवढे जमतील तेवढे म्युच्युअल फंडमध्ये टाकतो. मग म्युच्युअल फंड चुकीचं आहे का? नाही, चुकीचं नाहीये, पण तुमचे सगळे पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाकून तुम्ही श्रीमंत नाही बनू शकत. तुमच्या मेहनतीचे पैसे जाहिरात बघून नाही टाकायचे. आता तुम्हाला जाहिरातीवरून मी तुम्हाला एक दोन जाहिरातीबद्दल सांगतो आणि मग आपण म्युच्युअल फंडवरती येऊ, तुम्हाला एक्झॅक्टली कळेल मी काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही मला सांगू शकता, अशी जाहिरात तुम्ही बघितले का की ज्याच्यामध्ये एक अशी एक लेडी दाखवलेली, एक मुलगी किंवा एक बाई दाखवलेली आहे, ती मस्त डान्स बिन्स करत असते काहीतरी, आणि तिकडून एक हिरो येतो त्या जाहिरातीत आणि तो तिला बघतच असतो, तिला तो खूप त्याला ती खूप आवडते. आणि तेवढ्यात त्या पोरीचे ती छोटीशी मुलगी किंवा मुलगा येतो, मम्मी मम्मी पळत जातो आणि तो मुलगा म्हणतो की अरे तुम्हारे चेहरे से तो तुम्हारी उम्र का पता ही नहीं चलता. कशाची ऍड आहे सांगा बरं मला, सांगू शकता? Yes Kalpana madam right, yes. बाकीचे? Yes Amit sir right, yes Sonali madam, Parmeshwar sir, yes. Smita madam, सगळ्यांना लक्षात आलं. संतूर. आता तुम्ही मला सांगा, संतूर लावून किती लोक, संतूर लावून किती लोक जवान झालेले आहेत किंवा म्हातारे होत नाहीत, संतूर लावून ते चेंज झालेले किती लोक भेटले तुम्हाला आतापर्यंत? मला नंबर सांगू शकता? 1, 2, 10, 20 किती भेटले संतूर लावून चेंज झालेले आहेत, त्यांचं आयुष्य बदललेलं आहे, दिसायला भारी झालेले आहेत? एक तरी भेटले का? नाही, सगळे झिरो आहेत. संतूर साबण जवळजवळ 40-50 वर्षापासून चालू आहे, विकला जातो का? संतूर साबण आपल्या भारतात 50 एक वर्षापासून विकला जातोय, एकही माणूस आतापर्यंत जवान झालेला नाही. दुसरी ऍड अजून एक सांगतो तुम्हाला, म्हणजे पक्क कळून जाईल, मी तुम्हाला जे आता सांगणार आहे ते पूर्णपणे समजेल. दुसरी ऍड, चेहऱ्यावरती एक क्रीम लावून अख्खं अंग गोरं होतं, ओके. आणि ही क्रीम आपल्या भारतात जवळजवळ 60 वर्षापासून, 50 ते 60 वर्षापासून विकली जाते. तुम्ही मला सांगा, हा क्रीम नावं सांगायला सुरू झाले सगळे, फेअर अँड लवली. मला तुम्ही सांगा, मागच्या 50-60 वर्षापासून किंवा तुमचं जे काही वय आहे तेव्हापासून तुम्ही किती लोक बघितले जे फेअर अँड लवली लावून गोरे झालेले आहेत? आणि फक्त चेहऱ्याला लावून पूर्ण अंग गोरं होतं बरं का. 50-60 वर्षापासून किती लोक भेटले तुम्हाला गोरे झालेले? एकही नाही.
तरी ती क्रीम आणि ते साबण विकलं जात आहे. ह्याचा काय अर्थ होतो की तुम्ही जाहिरात बघून तुम्ही ते साबण आणि क्रीम लावून जर काही इफेक्ट येत नसेल, ह्याचा कसा काही इफेक्ट येईल? आता तुम्ही मला सांगा की म्युच्युअल फंड मागच्या ऑलमोस्ट 20 एक वर्षापासून जोरदार चाललेला आहे भारतात. किती ह्या मागच्या 20 वर्षांमध्ये तुम्ही मला सांगा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून श्रीमंत झालेले किती लोक भेटले तुम्हाला? सांगू शकता मला नंबरमध्ये किती लोक भेटले की म्युच्युअल फंड केला आणि ओ बापरे श्रीमंत होऊन गेला, पैसाच पैसा, म्हणजे नाव सांगितलं की लगेच कळतं, ओ तू एवढा श्रीमंत माणूस आहे, असं किती लोक भेटले? झिरो. सागर सर नाही म्हणतायत, जितेंद्र सर म्हणतायत खूप कमी आहेत. तुम्हाला किती लोक भेटले जे श्रीमंत झालेले आहेत? ओके, कुणीच नाही, राईट? मंगेश सर नाही म्हणतायत, Sarvesh sir, Umakant sir, Abhijit sir, Ramchandra sir, कुणीच नाही, बरोबर? लक्षात येते तुमच्या की ही जाहिरात का केली जाते? तर त्यांचा धंदा होण्यासाठी, त्यांचे बिझनेसेस होण्यासाठी ही जाहिरात केली जाते. आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर त्याच्या माहिती घ्यायला करणं गरजेचं आहे की गोरं बनण्यासाठी नेमकं मुलतानी माती लावायची असते का, किंवा अजून कोणत्या गोष्टी उपटन असतं ते लावायचं असतं का, जे दिवाळीच्या वेळेला आपण लावतो उपटणं वगैरे, त्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्याने नॅचरल जेवण खाण्यापिण्यामध्ये जवानी चांगली होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. साबण आणि क्रीम लावून नाही होत. तसंच दुसऱ्यांनी सांगितली सही आहे म्हटलं की ते सही असेल असं काहीच गरजे नाही, कारण की जे लोक सही आहे म्हणणारे आहेत, जसं धोनी, शर्मा किंवा विराट कोहली, तेंडुलकर, हे सगळे जे सही सही म्हणतात ना, हे म्युच्युअल फंड सही, त्यांना एकदा सही आहे म्हणण्याचे काही करोड रुपये मिळतात. जे अख्खं आपलं खानदान जरी आयुष्यभर काम केलं तर तेवढे पैसे कमवू शकणार नाही, तेवढे त्यांना एकदा सही आहे म्हणण्याचे मिळतात. सो आपण त्याच्या नादात लागू नये. ओके, म्युच्युअल फंडमध्ये नेमकं काय घडतं तुम्हाला मी ते पण सांगून देतो. ओके, म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून तुमचे महिन्याचे 1000 2000 SIP मध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन ज्याला म्हणतात, किंवा तुम्ही बल्क इन्व्हेस्ट करत असाल म्युच्युअल फंडमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही पैसे तुमच्या मेहनतीचे देता. म्युच्युअल फंड कंपनी तुमचे असे लाखो लोकांचे पैसे गोळा करते आणि ती पैसे गुंतवते कुठे कुठं, तर ते शेअर मार्केटमध्ये गुंतवते. तुम्ही जर मागच्या महिन्या 2 महिन्यातच फक्त रिझल्ट जरी बघितलात ना की ह्या कंपन्या किती पैसे कमवतात, तर काही करोडो रुपये, काही हजार करोड रुपये दिवसाचे कमवले जातात. काही हजार करोड रुपये दिवसाचे कमवतात हे लोक आपल्या पैशांवरती. लाखो लोक आपण जातो 2-2 5-5 हजार रुपये म्हणून यांना देतो दर महिन्याला, हे ते पैसे गोळा करतात, शेअर मार्केटमध्ये ते लावतात, ते स्वतः त्याचे मालक असतात, कारण की त्याचे नियम आणि त्याचे रूल्स आणि त्याचे मालकी हक्क सगळे त्यांच्याकडे असतात, आपल्याकडे नसतात. ते सगळे इन्व्हेस्ट करतात, लाखो करोड रुपये दिवसाचे काही हजार करोड कमवतात आणि आपल्याला रिटर्नच्या नावाने काय मिळतात, 8 ते 12%. आता ह्याच्यात काही लोक म्हणतील की सर मागच्या 3-4 वर्षांमध्ये 20-25% रिटर्न्स मिळालेले म्युच्युअल फंडमध्ये. का माहितीये म्युच्युअल फंडमध्ये 20 ते 25% मिळाले मागच्या 3-4 वर्षात? कारण की शेअर मार्केट 400% वाढलेलं आहे, 400% शेअर मार्केट वाढलेलं आहे. म्युच्युअल फंडमध्ये 20-25% मिळणं खूप कोणती मोठी गोष्ट आहे? काहीच मोठी गोष्ट नाही. मग बाकीचे टक्के गेले कुठं?
जर 20-25% मिळतात, मग 380% गेले कुठं? किंवा 350% धरा, ते पैसे गेले कुठं? ते सगळे त्यांच्या खिशात गेले, आपल्या पैशावरती, आपल्या जीवावरती. का आपल्या जीवावरती, आपल्या पैशावरती? कारण की सर्वसामान्य माणूस फक्त ऍड बघून त्याला वाटतं सही आहे, कर दो, सही आहे. नसतं तसं. हेच नॉलेज तुम्ही जर का घेतलं, सपोज तुमच्या मेहनतीचे पैसे तुम्ही कुठे लावायचे शिकलात तर काय फायदा होऊ शकतो? हेच पैसे का जे दर महिन्याला तुम्ही इथे इन्व्हेस्ट करता ना, ते इथं तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त शेअर मार्केटचं शिक्षण घेऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला गेले, जे म्युच्युअल फंड करते ते तुम्ही शिकून स्वतःला करायला गेला तर काय होतं? मी हे सांगत नाही म्युच्युअल फंड अजिबात करायचे नाही, पण सगळे पैसे त्याच्यात नाही टाकायचे. मी तुम्हाला शिकवतो कोर्समध्ये की कुठले इन्व्हेस्टमेंट कसे कसे करायचे असतात. ओके, सो तुम्ही इन्व्हेस्टर म्हणून जाता शेअर मार्केटमध्ये, जेवढे तुम्ही इन्व्हेस्ट करता तेवढ्या शेअरचे तुम्ही मालक असाल. तुम्ही 10,000चे शेअर्स घेतले, 10,000चे मालक, 5,000चे घेतले, 2,000चे घेतले, 500 रुपयाचे घेतले, तुम्ही स्वतः मालक असाल. त्याचे फायदे तुम्हाला मिळतील. बोनस असेल, डिव्हिडंट असेल, हे काय मी तुम्हाला सांगतो, राईट इश्यू असेल, बायबॅक ऑफर असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला मिळतील तुमच्या तुमच्या हिशोबाने. म्हणजे तुम्ही याचे मालक आहात म्हणून तुम्हाला याचे फायदे डायरेक्ट तुम्हाला मिळतील, कंपनीला मिळणार नाही. ओके, तुम्ही हे करू शकाल. आणि याच्यात लिक्विडिटी हायेस्ट असते. लिक्विडिटी म्हणजे काय? तुम्ही कधी पैसे गुंतवले, सपोज 10,000 रुपये गुंतवले, त्याची प्रॉफिट वाढून, हे सगळे बेनिफिट प्रॉफिटच्या व्यतिरिक्त सांगतोय का मी. सपोज प्रॉफिट झाला 10,000चे 12,000 झाले, तुम्हाला वाटतं 2,000 रुपये काढून घ्यायचे किंवा 10,000 रुपये काढून घ्यायचे, तर तुम्ही कधीही काढून घेऊ शकता. लिक्विडिटी हायेस्ट असेल, तुम्ही मालक आहात, तुम्हाला पाहिजे तेव्हा पैसे काढून घ्या, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा. तुम्हाला वाटतं 2,000 करायचे, तुम्हाला वाटतं 10,000 करायचे, तुम्हाला वाटतं नाही करायचे, करायचे, तुमची मर्जी. तुम्हाला वाटतं काढून घ्यायचे. हे म्युच्युअल फंडमध्ये करता येत नाही, हे फक्त शेअर मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करतात आणि हे सगळे फायदे तुम्हाला मिळतील, ह्याचे सगळे फायदे. आणि जे प्रॉफिट होतो तो वेगळाच. ह्याच्यात रिस्क असते का? येस, रिस्क असते. जशी म्युच्युअल फंडमध्ये रिस्क असते तशी ह्याच्यात सुद्धा रिस्क असते. आणि ती रिस्क कशी मॅनेज करायची असते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगून देतो, दाखवून देतो डायरेक्ट की एक सर्वसामान्य व्यक्ती कशा पैसे लावायच्या आधी, पैसे गुंतवायच्या आधी, ट्रेड करायच्या आधी त्याची रिस्क कशी जाणून घेतो, मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. आता हे शिकल्यानंतर लोकांचे रिझल्ट बघा कसे आहेत. हे बघा, एक मॅडम आहेत, अंकिता म्हणून आहेत या मॅडम, ह्यांनी एक स्क्रीनशॉट टाकलं आणि ते स्क्रीनशॉट बरोबर इथं लिहिलं, my portfolio of long term investment for only 8 to 9 months. I broke my 2 FDs with bank and invested in stocks. 2 FD होते त्यांचे, ते इन्व्हेस्ट केले, तिथले काढून पैसे बँकेतले FD तोडले आणि स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले. 8 ते 9 महिन्यामध्ये रिटर्न्स बघा, 105% रिटर्न्स आहेत, 105%. ओके, मग कशी सुरुवात करू शकता?
आता ह्यांनी काय लिहिलं, एक स्क्रीनशॉट टाकला यांनी आणि सांगितलं ड्रीम कम ट्रू, दाम दुप्पट, विदिन 6 मंथ जेवढे गुंतवले त्यापेक्षा जास्त प्रॉफिट, डिव्हिडंड वगैरे तर वेगळाच. Thanks Sameer sir and all philanthropist team. हे बघा, ह्यांनी काय केलं, कोल इंडियाचे 50 स्टॉक घेतले होते. कितीचे? 5-5,500 रुपयाचे घेतले होते. 5-5,500 मध्ये 50 स्टॉक कोल इंडियाचे घेतले आणि ते वाढून जवळजवळ 12,000 रुपये झाले. प्रॉफिट बघा 104%, जवळजवळ 104%चे रिटर्न्स आहेत 6 महिन्यांमध्ये. एवढे रिटर्न्स कोण देतं, कुठून येतात एवढे रिटर्न्स? अभ्यासातून येतात, शिक्षणातून येतात. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही असे गोष्टी शिकलात तर तुम्हाला असे 5,000 2,000 असे जमतील का इन्व्हेस्ट करायला? काय वाटतं, तुम्ही करू शकाल? असं जर का तुम्ही शिकलात तर जमेल तुम्हाला? येस नो? येस जमेल? येस, सगळे येस म्हणायला लागले. तुमच्या लक्षात आलं मी जे पहिले स्टार्टिंगला एक प्रश्न विचारला होता की सर्वसामान्य व्यक्ती कुठं अटकतो, की त्याला वाटतं माझ्याकडे पैसे नाहीत. प्रॉब्लेम पैशाचा नसतो, नॉलेजचा पहिला प्रॉब्लेम असतो. जर तुम्हाला 2-5 हजार रुपये कसे गुंतवायचे हे शिकून जर कळालं तर असे रिटर्न्स माझ्याकडून सगळं मिळेल तुम्हाला. आता मी